जय शिवराय. 2008 साली बापट कमिशनचा अहवाल मराठा समाजासाठी वरदान ठरणार होता, परंतु शेवटच्या बैठकीसाठी श्रीयुत छगन भुजबळ यांच्या दबावामुळे तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी श्रीयुत रावसाहेब कसबी यांची आयोगामध्ये नियुक्ती केली आणि त्यात राजकारण झालं आणि बापट आयोगाचा अहवाल पुढच्याच महिन्यात मराठा विरोधी अहवाल म्हणून समोर आला. त्यानंतर राणे समितीला स्पष्टपणे आदेश दिला होता सरकारने की मराठा समाजाचा ओबीसीत समावेश करण्यासाठी अभ्यास करून अहवाल द्यावा. राणे समितीने जर मराठा समाजाचा ओबीसीत समावेश करण्यासाठी शिफारस केली असती तर आज मराठा समाजावर ही वेळ आली नसती. त्यापासून जे सुरू झालंय मराठा समाजाच्या मागे संकट, ते आरक्षणाचं संकट आजही त्याच अवस्थेत आहे. श्रीयुत शरद पवार साहेबांचा मराठा समाजाचा ओबीसी समावेश करण्याला पाठिंबा नाही, पण फडणवीस साहेबांचा सुद्धा मराठा समाजाचा ओबीसी समावेश करायला पाठिंबा नाहीये. कोणताही राजकीय पक्ष, अगदी वंचित आघाडीसह MIM असो की कोणताही पक्ष असो, शिवसेना असो, कोणाचाही मराठा समाजाला ओबीसीत समावेश करण्यासाठी पाठिंबा नाही. परंतु एक सत्य मराठा समाजाने आता समजूनच घेतलं पाहिजे आणि अत्यंत जबाबदारीपूर्वक आणि फार कळकळीने मी सांगतोय, मराठा बांधवांनो, मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडविण्याचे दोनच उपाय आहेत. एक म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षणाला संरक्षण देण्यासाठी संसदेमध्ये घटना दुरुस्ती केल्याशिवाय मराठा समाजाचा कायदा कोर्टामध्ये टिकू शकणार नाही, जो 50% वरचं आरक्षण देतो. म्हणजे तेवढं एक जे कलम आहे ते न्यायालयात टिकू शकत नाही, ज्यामुळे मराठा समाजाला 50% वरचं आरक्षण दिलेलं आहे. त्यासाठी केंद्रामध्ये केंद्र सरकारने संसदेच्या माध्यमातून घटना दुरुस्ती केल्याशिवाय मराठा आरक्षण टिकू शकत नाही, ही एक वस्तुस्थिती आहे आणि हा एक मार्ग आहे की केंद्रातील सरकारने घटना दुरुस्ती करून मराठा समाजाला संरक्षण दिले पाहिजे, नवव्या अनुसूचीत घालणे नव्हे. जसं 15(6) आणि 16(6) ही अनुच्छेद संसदेने घटनेमध्ये घातले, त्यातच मराठा आरक्षणाचा उल्लेख करून किंवा अन्य कुठे मराठा आरक्षणाचा उल्लेख करून 15(4) मध्ये 16(4) मध्ये मराठा समाजाला घटना दुरुस्तीने संरक्षण देता येऊ शकते आणि हे काम सर्वस्वी केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे.
परंतु राज्य सरकारची जबाबदारी खूप मोठी आहे आणि याबाबत मागे 30 सप्टेंबर रोजी म्हणजे 29 सप्टेंबर रोजी मराठा समाजाच्या डेलिगेशनने माननीय छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली ही मागणी या राज्य सरकारकडे केलेली आहे की त्यांनी केंद्राकडे अशी घटना दुरुस्ती करण्याचा प्रस्ताव पाठवावा, परंतु राज्य सरकारने त्या दृष्टीने हालचाल केलेली नाही. हा मार्ग जर पसंत नसेल तर दुसरा एकच मार्ग मराठा समाजासमोर उरतो, तो म्हणजे न्यायालयामध्ये जाऊन कायद्याच्या व घटनेच्या चौकटीमध्ये मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गामध्ये समावेश करून घेणे. याचा अर्थ असा की मराठा समाज आजही ओबीसीच आहे, number 1 socially educationally backward class या राज्यामधला आहे आणि तो घटनात्मक वर्ग असल्यामुळे त्याचं आरक्षण हे ओबीसी आरक्षणच आहे. आरक्षणाचा कायदा 2001 आणि 2006 यामध्ये ओबीसीची जी व्याख्या केलेली आहे त्यामध्ये ओबीसी म्हणजे सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास अशीच व्याख्या केलेली आहे. त्यामुळे मराठा समाजाचा आज राज्यातील जे ओबीसी आरक्षण आहे त्यावर 1 नंबरचा अधिकार आहे. त्यामुळे मराठा समाजासमोर एकच पर्याय दुसरा उरतो, तो म्हणजे मराठा समाजाचा न्यायालयाच्या माध्यमातून आत्ता अस्तित्वात असलेल्या ओबीसी आरक्षणामध्ये समावेश करून घेणे. ओबीसी आरक्षण म्हणताना भटके विमुक्त यांचं आरक्षण मी म्हणत नाही. मग लोकसंख्येमध्ये असलेल्या जाती 350 जाती आहेत, मग 350 जाती आहेत म्हणून तो प्रवर्ग नाहीये. आरक्षणाचं जे पर्सेंटेज ठरतं, प्रमाण ठरतं, ते जाती किती आहेत यावरून ठरत नाही, एकूण लोकसंख्या किती आहे यावरून ठरतं. आणि त्यामुळे जर कोणाचं नुकसान होणार असेल म्हणून मराठा समाजाने आरक्षण घेऊ नये असा काही कोणाला घटनादत्त अधिकार दिलेला नाही. त्यामुळे ज्या ज्या राजकीय पक्षांची अशी भूमिका होईल, एकतर केंद्रामध्ये घटना दुरुस्ती करून आरक्षणाला संरक्षण दिलं पाहिजे, किंवा ते जर होणार नसेल तर भाजप हे मराठा विरोधी आहे हे मान्य करून मराठा समाजाला कोर्टाच्या माध्यमातून आपलं आरक्षण ओबीसीतच कसं करून घेता येईल यासाठी न्यायालयीन लढा लढावा लागेल. आणि या दोन मार्गाशिवाय मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याचा तिसरा मार्ग अस्तित्वात नाही. आणि याबद्दल जे जे विरोध करतील ते माननीय शरद पवार असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, भाजप असो, फडणवीस असो, चंद्रकांत दादा पाटील असो, शिवसेना असो की काँग्रेस असो, हे सगळे मराठा आरक्षणाच्या विरोधी आहेत असं माझं ठाम मत आहे. त्यामुळे या सगळ्या राजकीय पक्षांना एकच विनंती आहे की तुम्ही मराठा समाजाचा न्यायालयाच्या माध्यमातून ओबीसी मध्ये समावेश करण्याला तरी पाठिंबा द्या, किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून घटना दुरुस्ती करून 50% वरचं आरक्षण हे कायदेशीर आहे असं करून घेण्यासाठी केंद्र सरकारकडे दबाव आणा. या दोन्हीपैकी एकच मार्ग आता सगळ्या राजकीय प्रतिनिधींसमोर, पक्षांसमोर, मंत्र्यांसमोर, मुख्यमंत्र्यांसमोर उपलब्ध आहे. आणि यापैकी जो मार्ग कोणी घेईल त्याला मराठा समाज पाठिंबा देईल. त्यामुळे कोणत्याही राजकीय भूमिकेतून मला बोलायचं नाहीये, आम्ही सगळ्या राजकीय भूमिकेच्या पलीकडे आहोत. जर फडणवीस साहेबांना वाटतं ते आरक्षण मिळवून देऊ शकतात तर त्यांनी केंद्र सरकारकडून तातडीने मराठा आरक्षणाच्या साठी घटना दुरुस्ती करून घ्यावी, संरक्षण द्यावं आणि मराठा समाज नक्की आपल्या शब्दाला जागेल. आणि मला असं वाटतं की मराठा समाज त्यांना सत्तेपर्यंत सुद्धा पोचवील. परंतु आम्ही काही नाही केलं तरी आता जे सरकार अस्तित्वात आहे ते फार दिवस टिकेल असं मला वाटत नाही, कारण त्यांच्या स्पष्ट भूमिका नाहीत आणि त्यांच्या भूमिका संदिग्ध असल्यामुळे मराठा समाजाचा मोठा घात होत आहे, याची जाणीव त्यांनी ठेवावी आणि या अशा संदिग्ध राजकीय परिस्थितीमध्ये मराठा समाजाला वेठीला धरू नये. मराठा समाजाच्या बाजूने एकतर ओबीसीत घालण्यासाठी आम्हाला परवानगी द्यावी, त्यांनी साथ द्यावी, नाहीतर केंद्र सरकारकडून घटना दुरुस्ती करून मराठा समाजाला आरक्षण संरक्षित कसं होईल याचा प्रयत्न करावा. या दोनपैकी जो आधी आमच्यासाठी काम करील त्या राजकीय पक्षाला नक्की मराठा समाज डोक्यावर घेईल. धन्यवाद. जय शिवराय, जय भारत.